सुंदर विचार आणि सुविचार. सकारात्मक व सुंदर असे अर्थ घेता येईल असे काही विचार, यामुळे टेन्शन व तणाव कमी होईल. कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबद्दल चांगले व वाईट मत बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून खात्री करावी. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे हरलो असे नाही. अनेकदा उशीर झाल्याने वेग दुप्पट होतो. देवाने सर्वांना ओठ हे धनुष्यबाणाच्या आकाराचे दिले आहेत, पण त्यातून शब्दाचे बाण असे सोडा, त्याने समोरच्याच्या हृदयाला छेद नाही तर स्पर्श झाला पाहिजे. राहतं घर व घराचा दरवाजा कितीही छोटा असला तरी चालेल, पण मनाचा दरवाजा मोठा असावा, कारण तिथेच विसावा घेत असतात. कमकुवत लोक सूट घेतात, मजबूत लोक क्षमा करतात, बुद्धिमान लोक दुर्लक्ष करतात. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थ आहे.